ऐसे बहुधा निरूपिले ग्रंथ गर्भी जे बोलिले ते अवघेचे अनुवादले न वचिकी कदा. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद. जे जे दशकींचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. नाना ग्रंथांच्या संमती उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित. समर्थांनी असं किती वेळा तरी निरूपण दिलेलं आहे. सांगितलंय की ऐसे बहुधा निरूपिले, खूप वेळा निरूपण दिलं. कशावरून दिलं निरूपण? की भक्ती कशी करायची. ह्या श्रीमद दासबोधामध्ये, ह्या मंगळाचरणामध्ये गुरु आणि शिष्य, गुरु हा उत्तर देत असतो, शिष्य हा प्रश्न करत असतो. शिष्य म्हणजे कोण, तर आपणच मनुष्य, आपणच शिष्य झालो आणि आपल्याला सद्गुरू भेटला तर आपण संसाराचे सगळे प्रश्न त्या सद्गुरूला विचारतो आणि संसार कसा चांगला करावा ह्याच्यातून सद्गुरू सांगतो आपल्याला. त्याच्याकरिता किती समर्थ सांगतात की ऐसे बहुधा निरूपिले, कितीतरी वेळा निरूपण केलेलं आहे. ग्रंथ गर्भी जे बोलिले, या ग्रंथामध्ये याच्या गर्भात काय बोललं, हा ग्रंथ घ्या समोरचा, सगळे ग्रंथ घ्या, 18 पुराण घ्या, वेद घ्या, उपनिषदे घ्या, शिवगीता घ्या, रामगीता घ्या, कितीतरी असे ग्रंथ आहेत, त्यांच्या गर्भामध्ये काय बोललं ते श्रवण करायचंय आपल्याला. आणि मनुष्य गर्भामध्ये काय बोललं बघा, मनुष्य गर्भामध्ये काय बोलतो म्हणून शिष्य सद्गुरूंना प्रश्न विचारतो. सद्गुरू म्हणतात तुझ्या गर्भात काय जे प्रश्न आहेत ना ते पहिला बोल, कारण मनुष्याच्या गर्भामध्ये प्रश्न असतात पण ते ओठावर येत नाही, पण सद्गुरू त्याच्या गर्भातले प्रश्न ओळखतो. तथापि अवघा दासबोध, हा जो दासबोध आहे, दासबोध, दासाला बोध दिलेलं तो दासबोध. ह्या दासबोधामध्ये जे दशक आहेत, 20 दशक, 200 समास, प्रत्येक दशकाचं फोड केली समर्थांनी, दशक फोडून केला विशद. प्रत्येक दशकाची फोड केली, प्रत्येक दशकामधला पहिला समास, पहिला समासावर समर्थांनी निरूपण दिलंय. निरूपण कोणाला दिलंय? प्राण्यांना नाही दिलं, निरूपण फक्त मानवाला दिलं. कारण मानव हा संसारातून सुटू दे, या दुःखमय सागरातून सुटू दे, जन्म मरणातून सुटू दे. जन्म दिलाच नाही तर मरण कुठून येणार? बघा, ज्याला जन्म देताना त्या जन्माच्या पण वेदना किती असतात आणि जन्माच्या वेदना एवढ्या असतात तर मरणाच्या वेदना किती असतील. म्हणून समर्थांनी हा श्रीमद दासबोध असा दिलाय की तो जर श्रवण केला तर मनुष्याचा जन्म आणि मरण सुटेल. काय दिलं समर्थाने, कशी बुद्धी काढली समर्थाने. आज त्या समर्थाने एवढं रामनामाचं जप केलं आणि आपल्यासमोर श्रीमद दासबोध आणलं. मग हा श्रीमद दासबोध आणलं. श्रीमद दासबोध असा आणला की सगळ्या ग्रंथांची संमती घेतली, विचारलेली आहे सगळ्या ग्रंथांना की तुमच्यातून मी फक्त सार घेते आणि सार प्रत्येक ग्रंथातून मी सार काढते आणि त्या सार एकत्र करेल आणि त्या सारांना नाव देईल श्रीमत दासबोध. जे सार घेणार ते फक्त त्याच्यातून दासांनी बोध घ्यायचा आहे आणि त्याच्यातून दास हे तरतील, है ना. सार म्हणजे एक प्रकारची नाव आहे. बघा, समुद्रातून जेव्हा जातो, समुद्र ह्या तीरावरून त्या तीराकडे जायचं असेल तर आपल्याला होडीतून जायला पाहिजे. मग होडी ही काय आहे तर त्या सागरावर तरंगणारी नाव आहे. तसंच सार पण तसंच आहे. सार का आहे? सार जर घेतलं तर संसारात तरंगण, तरंगण म्हणजे तरंगता येते. संसार आपला कसा आहे? दुःखमय सागर आहे. त्या संसारामध्ये संसार करून पण जर श्रवण केलं आणि त्या श्रवणामध्ये राहिलं तर तो संसार त्याला एकदम सुखमय वाटेल. म्हणजे दुःख आहे संसारात, पण श्रवणात जर असेल तर आपल्याला त्या संसारामध्ये सुख प्राप्त होईल. म्हणून समर्थांनी नाना ग्रंथांची संमती घेतली. कोणाकोणाची संमती घेतली? उपनिषदे, वेदांत, श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित. उपनिषदे आहेत, वेद आहेत, त्यांची सुद्धा संमती. नाना संमती अन्वये म्हणून मिथ्या म्हणता नये, तथापि हे अनुभवाशे प्रत्यक्ष आत्ता. मत्सरी अशी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उच्छेदिती, नाना ग्रंथांच्या संमती भगवत वाक्ये. अशा ग्रंथांची संमती घेऊन समर्थांनी सांगितलंय, हे जो दासबोध आहे, हे दासबोधामध्ये एक एक वाक्य आहे, हे शास्त्राला लागून घेतलेलं आहे. प्रत्येक 18 पुराणांमधून, उपनिषदांमधून, वेदांमधून काढलेले हे सार आहे. आणि या सारांना शास्त्राला लागून घेतलेल्या सारांना कोणी जर मिथ्या म्हणत असेल, कोणाला वाटत असेल नाही हे मिथ्या आहे, तर हे मिथ्या नाही आहे, तर हे सगळं शाश्वत आहे, हे सगळं ज्ञान आहे. आणि त्याच्यातून ज्ञान एक श्रीमद दासबोध बनवला. कारण बघा, व्यक्ती एवढी संसारात रमते ना, संसारामध्ये खूप काही कष्ट असतात, खूप मेहनत असतात, व्यक्तीला परमार्थ करायला टाईम भेटत नाही. सांगा, परमार्थ करायला टाईम जर भेटत नाही, वेळ भेटत नाही, तर तो 18 पुराण कधी वाचेल, उपनिषदे कधी वाचेल, वेदांत कधी वाचेल, वेद कधी वाचेल? सांगा, कधी वाचेल, कधी ऐकेल, कधी त्याचं स्तवन, कधी मनन करेल? त्याच्यामुळे तर समर्थाने एवढं म्हणजे एवढं आतमध्ये व्यक्तिगत रचलं की एक श्रीमद दासबोध काढून तो पूर्ण मानव समाजापुढे ठेवायचा आहे आणि ह्याच्यातून मानवाला सुटायचं आहे. आता ते किती किती ग्रंथ आहेत सांगितले पुढे. मत्सर याशी मिथ्या म्हणते तरी अवघेचे ग्रंथ उच्छेद येतील, नाना ग्रंथांच्या संमती भगवत वाक्य. कोणाला वाटत असेल की हे नाही, हे खोटं आहे, मिथ्या आहे, मग त्यांनी सगळे ग्रंथ हे करा, बघा पूर्ण 18 पुराणां बघा की हे वाक्य आहे त्याच्यामध्ये. सगळं कुठलं पण म्हणजे वेद बघायला जावं तरी हे वाक्य आहे. ते संस्कृतमध्ये दिलेले आहेत, हे पूर्ण मराठीमध्ये दिले समर्थांनी आपल्यासाठी. मग कुठले ग्रंथ आहेत? शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, अवधूत गीता, उत्तरगीता, अवधूत गीता, वेद आणि वेदांत. शिवाची गीता आहे, रामाची गीता आहे, गुरुची गीता आहे. गुरु म्हणजे देवांचा गुरु, त्याची पण गीता आहे. उत्तर गीता आहे, अवधूत गीता आहे, वेद आणि वेदांत आहे, भगवद्गीता आहे, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेश गीता, यमगीता, उपनिषदे, भागवत. भागवत पण आहे. सगळ्या ग्रंथामधून सार उचलले आणि एक श्रीमद दासबोध बनवलं. कोणासाठी? तर आपल्यासाठी, मानवासाठी, समाजासाठी. इत्यादिक नाना ग्रंथ संमतीस बोलिले ते भगवत वाक्य यथार्थ निश्चेष. भगवत वचनी अविश्वास ऐसा कोण पतित असे, भगवत वाक्य विरहित नसे बोलणे येथीचे.
एवढ्या ग्रंथांची संमती घेतली आणि पुढे इत्यादी का म्हटले म्हणजे असे कितीतरी ग्रंथ आहेत की त्या ग्रंथांची जर नावं लिहिली असती समर्थांनी तर श्री हा पूर्ण दासबोध त्याच्याने भरला असता. म्हणून समर्थांनी मोजकीच नावं लिहिली आणि पुढे म्हटले इत्यादिक नाना ग्रंथ. म्हणजे सगळ्या ग्रंथांची संमती घेऊन सांगितलंय की हे निश्चय आहे भगवंताचं, भगवत वाक्य आहे आणि या भगवंताच्या वाक्यावर जर कोण अविश्वास ठेवत असेल तर तो कोण आहे? ऐसा कोण पतित असे. पतित म्हटलंय, पतित म्हणजे दलिद्री, दरिद्र. कशाने दरिद्र आहे? तर ज्ञानाने दरिद्र आहे. त्याच्याकडे पूर्ण अज्ञान भरलेलं आहे. असंच व्यक्ती म्हणेल, नाहीतर ज्याच्याकडे ज्ञान आहे तो कधीच असं म्हणणार नाही, कधीच असं बोट दाखवणार नाही की समर्थांचं वाक्य हे गलत आहे, कधीच नाही. मग सांगितलं ऐसा कोण पतित असे भगवत वाक्य विरहित नसे बोलणे येथेचे. पूर्ण ग्रंथ पाहिल्या वेळा उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. अभिमाने उठे मत्सर, मत्सरे तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळ बळी. ऐसा अंतरी नासला काम क्रोधे खवळला अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे. काम क्रोधे लिथाडीला तो कैसा म्हणावा भला, अमृत सेवितास पावला मृत्यू राहू. आता ह्या देहाने जर पूर्ण कोणाला जर पूर्ण पाहिल्याशिवाय जर बोट ठेवलं तर गलत आहे ना. तसं ग्रंथामध्ये पण जर ग्रंथ मी पूर्ण बघितलंच नाही आणि मी दोष दिलं तर गलत आहे. पूर्ण ग्रंथ बघ, पूर्ण ग्रंथ पहा, त्याचा अर्थ बघा. पूर्ण ग्रंथ पाहिल्याशिवाय आपण दोष देऊ शकत नाही कोणालाच, मनुष्याला पण. कारण का त्याला परखायला पूर्ण जिंदगी जाते. बघा, एखादी व्यक्ती आपलं घेऊया संसार, आता माझंच घेऊया. मी एखाद्याच्या घरात जाते, माझं लग्न होते, मी एका भरलेल्या परिवारात जाते. माझं वागणं त्यांना बघायचं असेल तर त्यांची अख्खी लाईफ जाणार. माझं वागणं काय आहे, माझं वागणं चांगलं असलं तर ठीक, माझं खराब वागणं असेल तर ते मला अगोदरच दोष नाही देणार ना. मी घरात गेल्या गेल्या दोष देऊ शकत नाही, पण माझं वागणं बघून अशी बरेच वर्षे लोटतील आणि माझं वागणं खराब असेल तर तेव्हा ते बोट ठेवतील की नाही, ही जिथपासून आली ना तिथपासून आम्हाला पूर्ण लॉस लॉस होत आलं, आमचं पूर्ण नुकसान झालं, तेव्हा ते दोष देऊ शकतात. पण पूर्ण पाहण्या असं पूर्ण पाहण्यासाठी किती लाईफ जाते आपली, किती वर्ष जातात.
तसंच या ग्रंथांचं आहे. पूर्ण ग्रंथ पाहिल्यावर तो पूर्ण ग्रंथ वाचून बघा. पूर्ण ग्रंथ वाचणार तर तुम्हाला ह्याच्यातलं काय कळेल, काय समर्थने आपल्याला दिलेलं आहे, त्याच्यावर आपण बोट ठेवू शकत नाही. तसंच आपल्याकडे काय विकार आहे, आपण त्या विकारामध्ये राहिलो, आपल्याकडे सद्गुण आहे का? आपण सद्गुणात राहिलो तर आपल्यावर कोणीही बोट ठेवू शकत नाही. पण आपण कुविचाराने राहिलो तर आपल्याकडे हजार बोटं ठेवतील. मग आपण कशाने राहायचंय? आपण सुविचाराने राहिलो तर कोणी आपल्याकडे बोट ठेवणार नाही. मग जो बोट ठेवणार आहे बघा, पूर्ण ग्रंथ पाहिल्यावर उगाच ठेवी जो दूषण. ग्रंथच बघत नाही, कधी वाचतच नाही, एखाद्या मनुष्याला परखतच नाही, उगाच आपण दूषण ठेवतो. उगाच मी जर दूषण ठेवलं तो कसा आहे, मग मी कसा आहे? मी म्हणजे कोण? अभिमान आला. मी म्हणजे कोण? अभिमान. माझ्याकडून बोलणारा सद्गुरू असेल तर मी कोणच नाही. माझ्याकडून बोलणारा जर सद्गुरू असेल तर मी हा कोणच नाही. पण माझ्याकडून बोलणारा जर मी असेल तर मी कोण आहे? अभिमान आला ना, अहंकार आला तिथे. म्हणून सांगितलंय, पूर्ण ग्रंथ पाहिल्याविना उगाच ठेवी जो दूषण. पूर्ण ग्रंथ पाहिल्याशिवाय जो दूषण ठेवतो तो कसा आहे? दुरात्मा आहे, दुराभिमान आहे आणि मत्सरे करी. दुरात्मा म्हणजे तो मुलगा आहे जो बोट ठेवतो, त्याचा बाप दुराभिमान आहे. म्हणजे त्याच्या आतले विचार आणखीन आणखीन दुराभिमानाचे आहेत. आणि आडनाव त्याचा मत्सरे करी म्हणजे तो पूर्ण विकारांनीच भरलेला आहे. बघा, अभिमान, अभिमान किती मोठा, अहंकार किती मोठा. त्या अहंकारानेच रावणाचा नाश झाला. झाला ना रावणाचा नाश अहंकाराने. अख्ख्या लंकेचा नाश केला त्यांनी. बघा, मी जर एखाद्याच्या घरात माझं लग्न झालं, एखाद्या चांगल्या परिवारात पडलो, परमार्थाच्या परिवारात पडलो, सनातनाच्या परिवारात गेलो आणि मी अभिमान घेऊन गेलो, मी कोणीतरी आहे. पण मी जेव्हा माझं लग्न होतं तेव्हा माझ्या हातामध्ये काहीच नाही, एक थोडीशी भांडी असतात, 2 साड्या असतात, बस. 2 साड्या 5-5 50-50 रुपयाच्या. आणि मी त्या घरात जाते भरलेल्या परिवारात, आणि मी माझा अभिमान नाही टाकला. मी माझ्या ह्याच्या सौंदर्याने, मला सौंदर्याचा अभिमान, मी सौंदर्य आहे ना, मग मी माझा पती कमवतोय हा मला अभिमान, माझा पती कमवतोय म्हणजे मी राणी. मग मला घरातली कामं नको का करायला? करायला पाहिजे ना मला, पण मी करत नाही कारण माझ्याकडे अभिमान आहे. कशाचा? सौंदर्याचा.
है ना. मग अभिमान आला करी लगेच काय येतो आपल्याकडे? अभिमाने उठे मत्सर. अभिमान आला करी लगेच काय येतो? मत्सर येतो. का मत्सर येतो? माझा नवरा कमवतोय, ही आयती खातात. कोण आयती खातात? घरातली माणसं. घरातली माणसं ती त्या नवऱ्याच्या घरातली आहेत ना. मी त्यांच्या घरात गेलो म्हणजे मी कोण आहे? मी त्यांच्या त्या घरात गेलो आणि त्या घराने मला काय दिलं? एक सहारा दिला. तरी पण मी माझ्याकडे मत्सर आला त्यांच्याबद्दल. नवऱ्याच्या नातेवाईकां म्हणजे नवऱ्याच्या सख्खे रक्ताच्या नातेवाईकांबद्दल मला मत्सर आला, कारण माझ्याकडे ऑलरेडी काय होतं? अभिमान होतं, म्हणून मला त्यांच्याबद्दल मत्सर आलं. माझा नवरा कमवतोय. बघा संसारामध्ये, ह्या संसारातल्या गोष्टी आहेत आणि सगळीकडे संसारच आहे, मनुष्य संसारच करतो ना. माझा नवरा कमवतोय हा, मग ह्या कोण मला बोलणाऱ्या, म्हणजे मला काय आलं त्यांच्यापासून, त्यांच्याबद्दल द्वेष आलं, मत्सर आलं. पहिला माझ्याकडे अभिमानच होता म्हणून त्यांच्याबद्दल मला मत्सर आलं. मग मत्सर नंतर काय येणार? त्यांच्यापासून मला तिरस्कार उभा राहणार. तिरस्कार उभा राहिला, नेहमी भांडणं व्हायला लागले, नेहमी कलेश व्हायला लागले. सांगा मग हे कलेश भांडणं कशामुळे झाली? अभिमानामुळे झाली ना. जर आपण अभिमानाचा जर मी त्याग केला असता तर हे कलेश भांडणं उभी नसती राहिली. राहिली असती का उभी? आपण काय नेलं नेताना? गाडा घेऊन गेलो नवऱ्याकडे? नाही ना. एक साधं त्या नवऱ्याने काही मागितलं नाही एवढा गाडा आपल्याकडे. आपण फक्त 2 साड्या आपल्यासाठी नेल्या आणि आपल्याकडे काय होती? कल्ल्यादाण्याची भांडी छोटीशी, जराशी, थोडीशी, आणि बाकीचं सगळं काय आहेर असेल ते पण नवऱ्याने फेडलं. पॉकिटं बापाकडे ठेवली, वडिलांकडे ठेवली आणि ती पॉकिटं पण नवऱ्याने फेडली. मग सांगा आपण कुठल्या मार्गाने काय घेऊन गेलो त्याच्याकडे? मग कशाबद्दल अभिमान पाहिजे आपल्याला? कशाबद्दल या मला अभिमान पाहिजे? नको ना तो अभिमान. यो अभिमान माझ्याकडे आला, अभिमानाबरोबर लगेच मत्सर आला आणि मत्सर आला लगेच मला त्या माणसांबद्दल का आला? तिरस्कार उभा राहिला. तिरस्कार उभा राहिला की पुढे काय आहे? पुढे क्रोधाचा विकार प्रबळ बळे. पुढे मला त्यांच्याबद्दल, त्या सगळ्या माणसांबद्दल राग, क्रोध आला. क्रोध, क्रोध म्हणजे राग म्हणजे साधा राग असतो आणि क्रोध हा भयंकर असतो, भयंकर क्रोध. कसा क्रोध होता तो? प्रबळ बळे. बळ किती त्याचा? प्रबळ. प्रबळ म्हणजे बळाहून बल क्रोधाचा. मग एवढा जर क्रोध माझ्याकडे आला आणि मी परमार्थात बसणारी, मी परमेश्वराच्या श्रवणाला बसला, मग सांगा मी श्रवण केलं का? नाही.
मी भले सकाळी उपासना करेन, भले मी संध्याकाळी उपासना करेन, पण माझ्याकडे जर अभिमानच मी त्यागलं नाही, अभिमानाचा त्याग केला नाही, मत्सर अभिमानाचा त्याग केला नाही म्हणून मत्सराला, मत्सराचा त्याग नाही केला म्हणून तिरस्काराला, तिरस्काराचा त्याग केला नाही म्हणून का आला? क्रोध आला. असे जर विकार आले आणि त्याचा काय झाला, माझा पूर्ण काय झाला, आतून नाश झाला ना, नाश. सांगा मग मी श्रवणात बसले, मग मी श्रवणच नाही केलं, मी फक्त ऐकलं. श्रवण म्हणजे काय, तर जो सार आहे तो आत घेणं, आत घेणं आणि तसं राहणं. आपल्याला शिकवतात परमेश्वर, सगळा सद्गुरू शिकवतो संसारात कसं राहायचंय. सद्गुरू नेहमी शिकवतात, लहान मुलांसारखं शिकवतात, बाई संसारात कसं राहायचंय, सगळ्यांचं करायचंय, सगळ्यांचं करायचंय, सगळा संसार करूनच आपलं वाचन विचन सगळं करायचंय, त्याच्यात नाही बोलायचं. कारण जसं ज्या घरात आपण जातो ना त्या घरात वास्तू असते हो. कसं पण बोलले तर तेच आपल्याला त्रास होतो किंवा आपला त्यांच्यावर त्रास होतो. मग आपल्या वाणीनं आपण बोलत राहिलो, अभिमानाने शिव्या देत राहिलो, पाहिजे तशी बोलत राहिलो, माणसं कशी कमी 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 होत जातात. साधी भोळी माणसं बघा, एखादी बोलतात साधी भोळी माणसं असतात ना संसारामधली, बाई बघा म्हणजे मुलगी बघायला जातात तेव्हा काय बोलतात, आम्ही साधी भोळी माणसं आहेत, मुलगी किती पण कमवती असली तरी आम्हाला नाही पाहिजे, पण मुलगी कशी पाहिजे, सुसंस्कारी, चांगली वागणारी, चांगली वागणारी आमच्या घरात पाहिजे, आम्हाला न दुखवणारी. हेच प्रत्येकजण बघत असतो. पण आपण जर त्या घरामध्ये एक नवी नवरी म्हणून अभिमान घेऊन गेलो तर भांडणं होतीलच, करणारही नाही 100%. पण अभिमानाचा आपण जर त्याग केला ना, आपण नम्रतेने राहिलो तर भांडणं होणार नाही. मग इथे दिले का, ऐसा अंतरी नासला, काम क्रोधे खवळला, अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे. काम क्रोधे लिथाडिला तो कैसा म्हणावा भला, अमृत सेविताचा पावला मृत्यू राहो. आता असो हे बोलणे अधिकारासारखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम. समर्थांनी बघा कसं सांगितलं, ऐसा अंतरी नासला, काम क्रोधे खवळला. कशाने नासला? विकारांनी नासला, कामाने क्रोधाने खवळलेला, पूर्ण पूर्ण विकारांनी नासला, नुसते आतमध्ये विकारच. काम, काम म्हणजे माहिती आहे ना, वासना असते. क्रोध, कारण जर काम पूर्ण नाही झालं तर माणी बाईला काय येणार? क्रोध येणार भरपूर. मग क्रोध येणं, मग ते त्याच्याने ती खवळलेली बाईला बोला, पुरुषाला म्हणा, कोणाला म्हणा, खवळलेलं असणार. मग तो कसा असेल? अहम भावे पालटला, आतमध्ये अहम भाव येणार, अहंकार उत्पन्न होणार. मग कामाने क्रोधाने खवळलेला आणि परमार्थात बसणारा मनुष्य तो कैसा म्हणावा भला? त्याला भला म्हणता येईल? हे परमार्थात बसणाऱ्याचं सांगितलंय, बाहेरच्यांचं नाही सांगितलं. जो परमार्थात बसत नाही त्याला दोष नाही दिलेलं समर्थांनी. जो परमार्थात बसतो ना त्याला सांगितले, त्याला हे दोष दिलेले आहेत. मग तो कैसा म्हणावा भला? मग सांगा, परमार्थात बसला आणि काहीच घेतलं नाही, मग काय दिले पुढं? अमृत सेविताचा पावला मृत्यू राहो. जेव्हा मरण येणार तेव्हा त्याच्या याच्याकडून अमृत जाणारच नाही, कारण श्रवण घेतलाच नाही तर तो काय करणार? श्रवण घेतला असता तर पहिला अभिमानाचा त्याग केला असता आणि हे विकार आले नसते. एक अभिमान घेतला, बाकीचे सगळे पाठोपाठ विकार येतात. आता रावण घ्या, रावण किती भक्ती करत होता, त्या शंकराची खूप भक्ती केली रावणाने, पण रावणाकडे मोठा, सगळ्यात मोठा का होता? अभिमान होता. अभिमानाच्या मुळे त्यांनी सगळ्यांना दुखवलं, कोणाला दुखवलं नाही असं नाही. अभिमानामुळं सीतामातेला त्यांनी उचलून नेलं, नेलं ना उचलून. अभिमानामुळं सगळ्या ऋषीमुनींना त्यांनी त्रास दिला. अभिमानामुळं स्वतःच्या बहिणीचा नवरा त्यांनी स्वतःनी मारला. बघा, सांगा मग ही भक्ती त्यांनी करून काय उपयोग? शंकराची खूप मोठी भक्ती केली, त्याच्यासारखा भक्त कोणच नाही, नंबर 1 भक्तीमध्ये. सांगा, भक्ती नंबर 1 मध्ये असून सुद्धा जर त्यांनी अभिमानाचा त्याग नाही केला, मग ती भक्ती काय झाली? पाणी पाणीच झालं ना. शेवटी रावणाचा काय केला त्यांनी? अभिमानाने नाश करून टाकला आणि पूर्ण लंकेचा पण नाश करून टाकला. बघा, एकट्या रावणाने स्वतःच्या लंकेचा त्यांनी स्वतःने नाश केला. मंदोदरी एवढी शांत होती, मंदोदरी त्याची पत्नी होती, पतिव्रता होती आणि एवढी शांत होती. रावणाला जे कार्य करायचं ना, जो खराब कार्य असेल त्याला नेहमी म्हणायची, टोकायची, हे करू नका तुम्ही, हे नाही, दुसऱ्याला दुखवू नका तुम्ही. बघा, सीतामाताला आणली तेव्हा किती वेळा तरी म्हणाली मंदोदरी की हे आणलं ते बरं नाही केलं तुम्ही, त्या रामाची पत्नी आहे, रामाला देऊन टाका परत.
दुसऱ्यांच्या पत्नीला तुम्ही हात नका लावू. ती स्त्री जर तुमच्या बरोबर आली असती ना तर तुम्ही खुशाल हात लावा, पण ती त्या ज्या स्त्रीला तुम्ही जबरदस्ती आणलीत हे बरं नाही केलं. किती त्याला म्हणजे रोकायची प्रत्येक. म्हणून ती बघा मंदोदरी ही पतिव्रता होती, पूर्ण पतिव्रता. कारण मंदोदरीकडे अभिमान नव्हता, रावणाकडे होता. पुढे दिले समर्थांनी बघा, आता असो हे बोलणे अधिकारासारखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम. बघा आता समर्थ हे सांगतात, आता झालं ते झालं, झालं ते झालं, आता तरी अभिमानाचा त्याग कर, असं सांगितले समर्थांनी. जर अभिमानाचा त्याग केलास तर खरंच तू परमार्थ सुद्धा उत्तमाचा करशील आणि संसार पण उत्तमाचा करणार. मागाश्रुती अक्षेपिले जे ग्रंथी काय बोलिले ते सकळी निरूपिले संकळित मार्गे. आता श्रवण केल्याचे फळ क्रिया पाळटे तत्काळ तुटे संशयाचे मूळ एक सरा. मार्ग सापडे सुगम न लगे साधन दुर्गम साईज मुक्तीचे वर्म ठाई पडे.